Hello friends, good morning. आज आहे आर्विकचा इलेवन मंथ, तर त्यासाठी आम्हाला आज करायचं आहे त्याचं शूट. तर उठलाय तो आत्ता आणि नाचणी खातोय. चला तर मग बघूया कसं शूट होतंय. आर्विक, काय करतो तू? काय करतो? झाली का नाचणी खाऊन? हो म्हणतोय. काय म्हणतो तू आर्विक? कसा बघतोय? एक क्लॅप क्लॅप कसं करतो आर्विक? क्लॅप क्लॅप असं करतो. आता आर्विकला आंघोळीसाठी आणले. त्याला असं पाणी खेळायला खूप आवडतं. आर्विक, ए ढमू, कसं करतोय आर्विक? चला आंघोळ करायची आपल्याला. इकडे बघ. ए, पाणी खेळायला खूप आवडतं त्याला. आता आम्ही चाललोय हॉटेलला जेवायला. आखाडातले दोन तीनच दिवस बाकी आहेत, त्यामुळं संध्याकाळी खूप गर्दी असते, म्हणून आता आम्ही दुपारी चाललोय. ते आले ते न्यायला आणि आर्विक राहत नाही म्हणून आता आर्विकला काकीकडे ठेवून जाणार आहे. बाय. लोगावात ना इथं चौकात पण लय ट्रॅफिक असतं. आम्ही आलो आहोत खानवे फार्मला. आखाड स्पेशल, आखाड स्पेशल खूप यांच्या ऑफर पण आहेत आणि खूप छान असं हॉटेल आहे, तुम्ही पाहू शकता. इथं बर्थडे पार्टी वगैरे होते, ते पण सेलिब्रेशनसाठी खूप मोठा स्पेस आहे. आज आम्ही पहिल्यांदाच दोघे जण आलो आहोत, मुलं नाही येत, मुलं स्कूलला गेले ते. तर आता आखाडे म्हटल्यावरती काय घेणार? नॉन व्हेजच. बघू आता ते काय घेतात, मटन स्पेशल का चिकन स्पेशल? चिकन स्पेशल ना, मटन स्पेशल, चिकन स्पेशल.
Bye bye. आता आम्ही चाललो घरी. खूप छान जेवण होतं. तुम्ही पण नक्की या इथे खानवे फार्म हॉटेल. आणि इथल्या लॉनचं जे काम आहे ते माझ्या फादरने केलं. पावसाचं वातावरण झालंय, पण पाऊस नाही आला तर बरं होईल. घरी जातपर्यंत तर सगळं भिजल. ही त्यांची मेन शाखा आहे खानवे फार्म.
हे पहा, आर्विकची मम्मी गेलेली आहे जेवायला आणि आर्विक पहा कसं राहिलाय. त्याचं काही टेन्शन नाही, मस्त आपलं मस्त एन्जॉय करतोय. हाय ना आर्विक? काय खेळतो तू? बॉल कुठे गेला बॉल? दादा ए आरांश बॉल दे त्याला, चल आर्विक. मम्मा गेली. हा दर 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 दर. अय्यो, आलान दादाच्या बाईकवर बसलाय. आलान दादाच्या बाईकवर. कसं लावायचं सॉन्ग? अव्वा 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 अव्वा, कोण बसलाय कोण बसलाय? आर्विक बेबी बसलाय. आर्विक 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 खेळतोय आरांशी बाईकची चावी. ए आर्विक, आर्विकचं काय आता कुठलं शूट करायचं आर्विकचं? Ten month sorry eleven month ना? ए आर्विक,
आर्विकच्या इलेव्हन मंथ शूटसाठी व्हेजिटेबल्स लागत होते, त्यामुळे मी आत्ताच बाजारात जाऊन हे व्हेजिटेबल्स घेऊन आली आहे. चला तर मग बघूयात आता शूट कसं करायचं ते.
इलेवन नंबर काढतीये बदामाने. बघू कसा दिसतोय. हो छान वाटतोय. इथे सेटअप चालू केलेला आहे शेफ थीमसाठी. मस्त अशा हिरव्यागार भाज्या आणल्यात तिने आताच. आज मंगळवार आहे ना, आज वाघोलीचा बाजार असतो, सो ती घेऊन आलेली आहे भाज्या. हो छान वाटतं असं पण. आणि असं पुढे मांड ना मग कांदे वगैरे, असं कांदे बटाटे टोमॅटो ते राहून दे, ते पण छान वाटतं असं. आणि इथं मांड, हा त्यामुळे थोडे अजून वाटल्यास कांदे आणि छान वाटते तिथे पण ते.
ह्याच्यात
आता इकडे थोडेसे फ्रुट्स,
अगं आपण पण पांढरा तांदूळ घेतले, डाळ तरी घ्यायची, पिवळं तरी दिसलं.
हे असं छान वाटतंय.
असा आहे आमचा लिटल शेफचा ड्रेस, भाजीपाला, फ्रूट्स, फेवरेट मॅगी. हे आहे आमचा छोटासा गॅस. एक साईडला चहा, एक साईडला आरवी काहीतरी बनवेल. आता पाहूयात आपण आरवी काय बनवतोय. हे असा इलेवन नंबर काढलाय साईडने, त्याला सगळं डाळी वगैरे डेकोरेट करून, मसाला आणि हे सगळे चमचे. कसं वाटतोय सेटअप आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. एकला घालतोय कॅप, पण तो बघा, तो बघा निघाला.
आरविक इकडे, आरविक
आरविक कॅपच घालून देत नाहीये, त्याला कॅपच नाही घालायची. आरविक
आरविक इकडे बघ, तिकडे बघ, हे बघ काय, हे बघ, हे बघ. अरे वा,
किती छान आहे. हे पहा झालं. आता हे शूट कसं होणार तुम्ही सांगा. सर्व झालंय सेटअप, पण फक्त आणि फक्त ह्या कॅपमुळेच राहिलंय. तो कॅपच घालून देत नाहीये.
हे घाल ना, अशी घालायची.
आरविक चल लवकर.
बरं नको नको नको, नाही नाही नाही.
बरं ठीक आहे, सगळ्यांनी समजून घ्या. आता आम्ही विदाऊट कॅपच शूट करतो. धबाक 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 धबाक.
काकी त्याचं शूट करतीये. आरविक बसतच नव्हता, टोपी घालत नव्हता. आता कसं तरी घातलीये, त्याचं लक्षातच नाही त्याला घातलीये टोपी म्हणून. No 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 no.
कसे एफर्ट घ्यावे लागतात बघा आर्विकला हसवायला.
हसो
अरे ते नाही घ्यायचं. तू काय बनवतो? काय नो नो नो
हे आर्विक नुसता
आरविक सरक सरक
नो.
ओढायचा प्रयत्न करतोय काही पण. आर्विक ओढायचं नाही काहीच.
आला.
केस कशी दिसतात पुढं?
आता मध्ये काय की
नको रे बाबा. भूक लगी जोरो की.
इथे ना खूप एफर्ट्स चाललेत, खूप एफर्ट्स आरविकला हसवण्यासाठी. एकतर कॅप घातली, आता शूट चालू आहे बघा.
आरविक इकडे बघ,
मी मम्मा त्याचे फोटोज क्लिक करते.
आरविक इकडे बघ. लाट.
सोनाली काकी त्याला सांगतेय, सोनाली माऊ <laughs> कसं करते, त्याला दाखवायचं कसं करायचं.
ए मला नको सांगू.
लाट बाळा,
लाट नाही गेलं.
लाटणं गेलं. आता कसं लाटतोय बघू आरविक.
हे असं लाट, हे लाट लाट लाट. खायचं नाही.
आज तिथं मोनिका किचनला सुट्टी आहे आणि आरविक किचन चालू आहे आज.
घे आरविक.
प्रकारे आमचं शूट झालेलं आहे. त्याने खूप त्रास दिला, तो खूप त्या पिठासोबतच खेळत बसला. तसंच आम्ही फोटोज आणि व्हिडिओज क्लिक केलेले आहेत. चला हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. कशी वाटली आमची थीम नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.